उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे.
मला झोप येत नाही, झोप येत नाही मला मला
मी तुमच्यावरती काही आरोप केले की तुम्ही माझी बायको काढता, माझ्या बायकोच्या नावाचा बार करता, मी काही करावं की नाही?
एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा पार पडला आणि याच मेळाव्यात रामदास कदम यांनी केलेलं भाषण सध्या चर्चेचा विषय बनलंय. uddhav thackeray यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केल्यामुळे शिवसैनिकांमध्ये संताप आहे. अशातच आता शिवसेना ठाकरे गटाच्या ayodhya poul या चर्चेत आल्यात. त्यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलाय ज्यात त्यांनी डोळ्याला झंडू बाम लावत रामदास कदम यांची नक्कल केली आहे.
मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे, मी फार अस्वस्थ आहे. मी मी काही बोलावं की नाही बोलावं? आधी माझ्या बायकोच्या नावाचा बार काढला, आज माझी बायको काढली. मी फार अस्वस्थ आहे. मी काही बोलावं की नाही बोलावं? माझी दोन बिंडोक पोरं, त्यांच्या राजकीय भविष्यासाठी मी मातोश्रीवरती वाटेल तो आरोप करतो. तुम्ही समजून जा ना, मी तुमच्यावरती काही आरोप केले की तुम्ही माझी बायको काढता, माझ्या बायकोच्या नावाचा बार करता, मी काही करावं की नाही? उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे. उद्धवजी, मी फार अस्वस्थ आहे. मला वाचवा उद्धवजी, मला वाचवा उद्धवजी.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच कमेंटचा अक्षरशः पाऊस पडतोय. आता शिवसेना शिंदे गटाकडून आणि विशेषतः रामदास कदम यांच्या समर्थकांकडून काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
मला झोप येत नाही, झोप येत नाही मला. हा दिवस कधी येईल असं वाटलं नव्हतं, कधी वाटलं नव्हतं. फार त्रास होतोय. बावन्न वर्ष घालवली आयुष्याची आम्ही, बावन्न वर्ष घालवली आणि आमच्यावरती ही वेळ आज येईल असं वाटलं नव्हतं कधी मला. माझ्या मुलाला त्रास दिला, माझ्या मुलाला त्रास दिला, माझ्या मुलाला आयुष्यात उठवण्याचा प्रयत्न केला. कळत नसताना आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. काय तुमचं वाईट केलं आम्ही? आम्ही काय वाईट केलं तुमचं? आमच्या हकालपट्टी करता तुम्ही, आमची, माझी. कुणाचं ऐकून, कुणाचं ऐकून?